यावल पंचायत समिती गटविकास अधिकारी यांची पत्रकारास अरेरावी. यावल येथील पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्याकडे ISO नामांकन बातमी संकलनासाठी गेलेल्या पत्रकारास उडवाउडवीची उत्तरे देत यावल पंचायत समिती गटविकास अधिकारी श्रीमती मंजुश्री गायकवाड यांनी अरेरावी करत उर्मट भाषेचा वापर केला आहे. यावल पंचायत समिती येथे कार्यरत असलेल्या गटविकास अधिकारी यांची यावल पंचायत समिती सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या उपस्थितीत यावल रावेर मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे व यावल चोपडा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत बळीराम सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 23/06/2025 रोजी तक्रार निवारण सभा घेण्यात आली होती. त्यात दोघं मतदारसंघाचे आमदार व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी यावल गट विकास अधिकारी यांचे असमाधानकारक काम असल्यामुळे नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे अनेक वृत्तपत्रात व त्यांच्या असमाधानकारक कामाच्या व पंचायत समिती गटविकास अधिकारी श्रीमती मंजुश्री गायकवाड यांना तालुक्यातील नागरिक कामानिमित्त भेटण्यास गेले असता नागरिकांना उर्मट भाषेचा वापर व नागरिकांना भेटत नसल्याच्या तक्रारी तक्रार निवारण सभेत नागरिकांकडून करण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे यावल तालुक्यातील विविध वृत्तपत्रांच्या पत्रकारांनी सुद्धा मुख्य कार्यकारी अधिकारी व दोघं मतदारसंघाचे आमदार यांच्याकडे यावल पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी मंजुश्री गायकवाड यांची तक्रार केली होती. त्याचा राग आल्याने यावल पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्याकडे ISO नामांकन संकलनासाठी Dainik hello batmidarचे यावल तालुका प्रतिनिधी पत्रकार गेले असता त्यांच्याशी यावल पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांनी अरेरावी करत माझ्या विरुद्ध तुम्ही पत्रकार लोक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांच्याकडे व दोघं मतदारसंघाचे आमदार यांच्याकडे माझी तक्रार केली होती आणि माझ्या विरुद्ध बातम्या लावतात, त्यामुळे यावल येथील पत्रकारांची लायकी नाही, त्यामुळे तुम्ही पत्रकार नाही आले तरी चालेल, आम्हाला प्रसिद्धी नाही दिली तरी चालेल, आम्हाला यावलचे पत्रकार चालत नाही. तुम्हाला माझ्या विरोधात ज्या बातम्या छापायच्या असतील त्या छापा, मी कोणत्यालाही घाबरत नाही, कारण माझ्या डोक्यावर खूप मोठा हात आहे. आतापर्यंत माझ्या विरोधात अनेक राजकीय लोकांनी उपोषण केले तेव्हा तर मी घाबरले नाही, अशा उर्मट भाषेत व अरेरावी करत ISO नामांकन बातमी संकलनासाठी गेलेला पत्रकार यांना पंचायत समिती गटविकास अधिकारी मंजुश्री गायकवाड यांच्याकडून करण्यात आली आहे. तर सामान्य नागरिकांनी यावल पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी ह्या कशी वागणूक देत असतील असा मोठा प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे. यावल पंचायत समितीमध्ये तालुक्यातील अनेक ग्रामीण भागातील नागरिक तक्रारी घेऊन येत असतात, त्यांना सुद्धा अशाच प्रकारे वागणूक यावल पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी मंजुश्री गायकवाड व संबंधित अधिकारी वर्गाकडून देण्यात येत असून मोठ्या प्रमाणात भोंगळ कारभार यावल पंचायत समितीत चालत असून ग्रामीण भागातील नागरिक घरकुलच्या कामासाठी चकरा मारत असतात, त्याचबरोबर रोजगार हमी योजनेसाठी सुद्धा चकरा माराव्या लागत असतात. अशा अनेक तक्रारी यावल पंचायत समिती गटविकास अधिकारी मंजुश्री गायकवाड यांच्या असताना सुद्धा वरिष्ठ अधिकारी वर्ग का दुर्लक्ष करीत आहे? असे उर्मटपणे वागणूक देणारे अधिकारी जर यावल तालुक्यात असतील तर यावल तालुक्याचा विकास कसा होणार ही मोठी चिंताजनक बाब असून मुख्य कार्यकारी अधिकारी मिरन करलवाल व दोघं मतदारसंघाचे आमदार यांनी लक्ष देण्याची मोठी गरज आहे. यावल प्रतिनिधी मिलिंद जंजाळे सोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.